वरती सरतारीचा मोर नाचरा हवा.
मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे.
गायत्री वर्मा, ब्रिजेश वर्मा.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सासर माहेरची मंडळी सारे कसे हौशी, अरविंदरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी.
संक्रांतीला असतो तिळगुळाचा मान, प्रदीपरावांचे नाव घेते देते मी वाण.
गुळाने मिळते तिळाला गोडी, शैलेशरावांचं नाव घेते, तुम्हाला सगळ्यांना आवडली का माझी जोडी?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण आणि उदयरावांचं नाव घेते शिंदे घराण्याची सून.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सतीशरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
वडिलांची माया आईची खुशी, वडिलांची माया आईची खुशी, शांताराम रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
आता
आता तुमका कळला असेल काय आम्ही कशासाठी एवढी तयार झालो. आता मी पण घेतोय. गुलाबापेक्षा असते गुलाबाची सुंदर कळी, गुलाबापेक्षा असते सुंदर गुलाबाची कळी, प्रदीप रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
काकाऊपासून बनवतात गुळ, काकाऊपासून बनवतात गुळ, श्रीकांतरावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. आमच्या तिघींपैकी कुणाचा आवडला हे कमेंट मध्ये सांगू नका. असं लिहा की तिघींचाही उखाणा खूप छान होता.
जबरदस्ती आहे तुमच्यावर.
मोठ्यांपासून सुरुवात करूया. चला, ह्या आमच्या पवार आजी वहिनींच्या बिल्डिंग मध्ये राहतात, म्हणजे आमच्या समोर, आमच्या शेजारी. चला आता मी लावते हळद आणि कुंकू, वहिनी देणार, तिघींनी वाटून घेतलंय. चला काकांचं नाव तरी सांगा.
ते काय सीताराम पवार आणि काय.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि पुढे मी बोलू, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, असं आजकाल येतं. आपण आमच्या काकू आता ह्या उखाणा घेणार आहे.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विजयरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
सगळ्यात सोपं उखाणं, कुठला उखाणा येत नसेल ना तर हा एक उखाणा आहे.
आहे ना.
हळदी कुंकूला पहिला मान हळदीचा, नंतर मान कुंकूचा. हे का असतं, त्याचं कारण जरा मला सांगा, मला माहिती नाहीये. गुगल करून ते उत्तर शोधण्यापेक्षा कोणतरी व्यवस्थित उत्तर दे.
तिळगुळ घे गोड गोड बोल. काय ता बोल, नाव घे. काका म्हटलं चालली माका विसरली.
सुटली मी.
दशरथ राजांनी पुत्रासाठी केला नवस, आज रुपेश रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
चला यांना पण लावूया आपण हळद आणि कुंकू आणि आपले तांदूळ.
चला आता उखाणा घ्या. या वर्षी या पहिल्यांदा भेटले, नवीन नवीन आलाय आमच्या सोसायटीमध्ये राहायला.
साधाच घेते, एवढा काही हे नाहीये.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड उखाणा घ्या.
ओ हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अभी ये भाभी है ना, ये हमारे बिल्डिंग में रहती है, बट उनके पास कैसा है कि वो उखाना नहीं ले सकती, तो मैंने बोला ठीक है उखाना मत लो, हस्बैंड का नाम तो ले लो. उखाने में क्या आता है, हस्बैंड का नाम ही तो आता है ना. चलो.
धर्मेंद्र विश्वकर्मा.
हळदी कुंकू साजरा करण्याचा मेन उद्देश काय असतो वहिनी?
आपल्या घरी सगळ्या सवाष्णींचे पाय यावेत आणि सगळ्या आपल्या मैत्रिणी एकत्र यावे, सुख दुःख वाटावं आणि गोड गोड बोलावे, सगळे भांडण तंटे विसरावे, ह्याचा मेन उद्देश.
हा. हा, आपण एरवी कसं एकत्र येत नाही, ह्याला आपण किटी पार्टी म्हणतो ना, ज- तशी असते ही एक छोटी किटी पार्टी.
तशी.
त्याच्यामुळे आपण कसे एकत्र येतो आणि एकमेकांचा खरंच सांगते आदर आणि प्रेम जे असतं ना ते वाढतं.
एकत्र वाटून
असं काही नसतं की वाण दिल्याने किंवा असं काही हे असतं.
फुल दिल्याने, तिळगुळ दिल्याने गोड आपल्या घरी त्यांचे पाय लागावे असं कोणी
हा, दिल्याने, हा. बरोबर की नाही? आजी पण तेच सांगतायत की एरवी कधी कोण कुणाच्या घरी येत नाही.
काय ते?
आजी पण मला बोलतात वर्षात, हा वर्षातून एकदा तरी.
बरोबर बरोबर. हा, या निमित्ताने हळदी कुंकाचा म्हणजे येत नाही एक प्रकाराने.
आणि हळदी कुंकाची आठवण कशी ह्या वर्षीपासून ते पुढच्या वर्षीपर्यंत राहते आणि नंतर पुढच्या वर्षी जेव्हा आपण हळदी कुंकू करायचं प्र- आखतो ना, तेव्हा आपण आवर्जून म्हणतो बाबा की चल त्यांना बोलूया.
बरोबर बरोबर.
आणि मेन म्हणजे मग सगळी ठरवून येतात ह्या नाव घेऊ भया.
हा, आणि
आणि साडी नेसू पाहिजे, गेल्या वर्षी दिलीच नाही ना नेसलेलोय, ते आठवून पहिली दुसरी साडी काढू पाहिजे.
चालेल, चला आता अशा प्रकारे हिला वाटतंय की मला उखाणा नाही घ्यायला लावणार तर हिलाच घ्यायला लावेल. चला.
बकुळीची फुलं सुकले अं, सुकले तरी जात नाही सुगंध, जनार्दन रावांचे नाव घेते, अं, सुटले माहेर तरी अं, तुटत नाही ऋणानुबंध.
तिळगुळ घे गोड गोड बोल, केवढा मोठा नाव घेतलं.
हा बघा काकी, त्या काकी उखाणा नाही घेत आहे पण काकी, हा चला काकी नाव तरी घ्या.
काकी घ्या कुठला तरी.
सखाराम बामणे.
हा सखाराम बामणे.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती.
ते वेफर आणि आणू झालं ना?
हळदी कुंकू लावलं, तिळगुळ दिलं, फुल दिलं, आता पाळी वाणाची, आता वाण देतो काकी.
ओके.
मी पण आता नाव घेतलंय.
त्याचे डबल काय?
ऐका तरी, हा जरा चेंज, जरा चेंज.
डबल.
शंकराच्या पिंडीला वाहते मी बेलपान, शांतारामाचं नाव घेते देते मी वाण. वा पुढे छान छान.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
आता मी वाण देतोय, आधी नाव घेतोय. संक्रांतीला असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीला असतो तिळगुळाचा मान, प्रदीप रावांचे नाव घेते देते मी वाण.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, विष्णुरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण आणि उदयरावांचं नाव घेते शिंदे घराण्याची सून.
चांगलं चांगलं चांगलं, मस्त नाव घेतलं.
या आई वरती राहतात आणि या ताई आमच्याकडे राहतात.
मला काय पण आमचे शेजारी.
हा.
बरोबर की नाही?
हा, मायलेकी होत आहे.
हा, वाटतात काय सांगा काय. चला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
रवींद्र.
हा.
और आपका?
मीरा मीरा.
मीरा.
ये भाभी हमारी डी विंग में रहती है. हा, आता ह्या ह्या आवर्जून घेणार आहे ना.
जरा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्ही.
सासर माहेरची मंडळी सारे कसे हौशी, अरविंदरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, मस्त, मस्त.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हा.
प्रभाकर कुंभार, अश्विनी कुंभार.
हा, ये आप रहते कहाँ वो बोलिए? डी विंग में रहते. हा, आणि मु- महाराष्ट्र आणि कर्नाटकाची जी बॉर्डर आहे ना आपली, तिथे राहतात. कोणता बॉर्डर?
बेळगाव.
बेळगाव. ह्यांची काय ओळख करून देण्याची गरजच नाहीये. ह्या आमच्या एकदम शेजारी राहतात, म्हणजे समोर. हा, ते म्हणतात ना शेजारी शेजारी पक्के शेजारी, असे आहेत. तर आता त्या एक भन्नाट उखाणा घेणार आहेत. चला सुरुवात करूया.
सरोजच्या आवडीचा.
हा, माझ्या आवडीचा. त्यांनी मला गपचूप सांगितलं की मी हा उखाणा घेणार आहे. हा, बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गुळाने मिळते तिळाला गोडी, शैलेश रावांचं नाव घेते, तुम्हाला सगळ्यांना आवडली का माझी जोडी?
आता त्याच्यासाठी तुम्हाला शैलेश राव
कमेंट करा, तुम्हाला आमची जोडी आवडली का?
आवडण्यासाठी जोडी दाखवावी लागणार.
बघितले, कधी ना कधीतरी बघितले, आमच्याकडे पूजेचा व्हिडिओ मध्ये बघितले.
होय का? हाय हाय का? हो.
वरती जरतारीचा मोर नाचरा हवा, आई नाही घो मला नेसव शालू नवा. होम मिनिस्टर बांदेकर पैठणी घेऊन नाही लो.
आम्ही पैठणीचा किस्सा तुमच्याबरोबर शेअर करतो. तिघांची वांगी कलरची पैठणी. आता तिची आठवण, बहिणीची आठवण आणि माझी आठवण, ह्या आठवणींमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती कोणती ती तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा. चला तू सुरू कर.
माझी पैठणी आहे ती माझ्या धीराच्या लग्नाची आहे, एकदम छोट्या धीराच्या लग्नाची.
म्हणजे सरोजच्या लग्नातली.
म्हणजे सरोजच्या लग्नाची.
आणि ही पैठणी
माझी पेशवाई हा माझ्या अॅनिव्हर्सरीची, तेव्हा तुम्ही सरोज म्हणत वहिनी गिफ्ट दाखवा, गिफ्ट दाखवा, अल्बम शेअर केलाय तेव्हाची.
आणि ही जी माझी पैठणी आहे ती माझ्या मागच्या भावाची म्हणजे आशय त्या लग्नाची पैठणी आहे. आणि असं हे कोइन्सिडन्स आहे की तिघांची जी ही काही साडी आहे त्याच्यामध्ये लग्न हे कॉमन आहे.
लग्नाची.
ह्यांका ओळखतासच, मागे गाणं बोललेले नवऱ्याचं नाव घेते वेळी आमच्या वीक मधल्या. हा, आणि सतत हसत. त्यांचा एक स्वभाव माका आवडता, काही टेन्शन असू दे, काही असू दे, एवढी दगदग असली तरी सतत चेहरो हसमुख. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे सबरी के धाम आज खुल जाएंगे, राम आएंगे.
भार्गव पण आला, भार्गव पण आला बघायला.
पण आजच या भाभींनी उत्सव साजरा केला
हा,
उत्सव साजरा केला आणि मस्त, आणि आवाज पण सुंदर आहे भाभीचा.
अगदी. सुंदर आहे.
एकदम.
चला, आम्हाला अयोध्येला काय जाऊ मिळूचा नाही, पण गाणं भाभीचा ऐकून असं वाटतं पोहोचलो आम्ही अयोध्येला.
आता तुम्ही आता ह्या आपल्याला उखाणा म्हणणार की गाणं गाणार, काहीच नाही म्हणणार वाटतं.
नाही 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 नाही.
चला, तुमच्या फर्स्ट अॅनिव्हर्सरीला काय गिफ्ट दिलेलं? माझ्या नवऱ्याचं नाव हे घेऊन तुम्ही फर्स्ट अॅनिव्हर्सरीला काय गिफ्ट दिलेलं ते सांगा.
साडी दिली होती.
हा, आणि नाव
वा वा, छान.
कोणी दिलेली, कोणी
तरी सांगा.
रा
दिलेली, ह्यांनी दिलेली, नाव घ्या.
हा
राजू मुलीने साडी दिली होती.
हा, राजू मोहन हे त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे. त्या किती लाजतात नाव घ्यायला.
तुमचं पण सांगा,
हा, तुमचं नाव?
तुमचं नाव.
शिल्पा.
शिल्पा. हा, thank you.
माझा पण नाव Shilpa,
Shilpa Shilpa.
माझं पण नाव शिल्पाच आहे. ह्या आमच्या काकी मालवणकर काकी नाला सोपाऱ्यापासून आमच्या सोबत आहेत हा. आता विरारला आलो, विरारला आल्या आहेत. <laughs> हम्म. जुनी माणसं भेटल्यावर कसं जुन्या आठवणी येतात ना, तसं हो.
बरं वाटतं, बरं वाटतं आणखी नाही.
काकी आल्या आल्या मला भेटल्या, अगदी कडकडून भेटल्या.
हा.
आता काकी उखाणा घेणार की आठवण सांगणार? आता बघा काकी
सांगा, आठवण सांगा काहीतरी गोड, लग्नाची सांगा.
हा,
गावात गेलेलो आम्ही फक्त.
गावाक नाही नाही.
तेच काशी आणि तेच सगळं
सगळं हो हो.
जाऊ दे, असो
गाव.
हो.
गाव तर गाव, नेला आणि फिरून.
नेला नाही.
काका पण आमचे साधे आहेत हा, खूप साधे आहेत.
काय काका बरे आहेत बाई, सगळ्यात सगळ्यात चांगले काका.
हा, मग ही किती गोड, अगदी काकींना खूप साथ देतात ते.
हा. मग
काकींनी मला एकदा सांगितलं होतं, मी आम्ही एवढं असं राहत होतो पण भांडलो पण नाही, आणि आजूबाजूला कधी कसली गोष्ट नसली तर काय मिरची हाणूक जाय बाजूवाल्याकडे, काय दुसरा हाणूक जा, असा कधीच नाही केल्याने.
कधी भांडलो नाही बाई, कधीच भांडलो नाही. हम्म. नाही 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 नाही.
काय हातात बनवून
हम्म.
घातल्याने बरोबर.
हे काकांची मला काकीने आठवण सांगितली होती.
नाही तर काका आणून द्यायचे. मला म्हणतात जाऊ नको कुठे, पण मी आणून देतो.
हा, नाही तर मग आणून देतो. हा हा हा, अशीच साथ होईना मग.
<laughs> हम्म हम्म खरंच व्यवस्थितच आहे, ऐकलं का?
आणि हो हो, आणि एवढ्या वर्षात हो ना.
सगळे बोलतात असे काका भेटणं कठीण आहे.
हा मग.
हम्म.
ये भाभी ना बहुत अच्छा गाना गाती है, पण आज बोल रही है नहीं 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 नहीं.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता बोला नाव.
हाँ.
गायत्री वर्मा, ब्रिजेश वर्मा.
आज मला माफ करा, माझं खरंच नाही शपथ.
अरे ये तो लीजिए.
आज माझ्या मी ना टीचर्स ऐकते आई
माफ करा मध्ये तुझं नाव आलं असतं बोलून, समजलीस ना?
नको. जाऊ दे, तिला खरंच बरं नाहीये.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा, आंब्याचो गोडवो हाय काळजात रवता, फणसाचो गोडवो हाय.
काकी आता आपल्या काहीतरी आठवण सांगतले ना काकांची, नक्की सांगतले काकी आठवण. पहिलीच्या बिल्डिंग मधल्या वहिनी आहे, त्यांनी आधीच सांगितलंय मी नाव घेणार नाही, पण पुढच्या वर्षी तयारी करून मी येणार आहे असं बोलले आहे.
या आता आमच्या शेजारी भालेराव ताई, नाव घ्यायचं आहे हा?
कॅमेरा. अरे बाबा,
बाबाचं नाही, गोवाचा.
आमचे बाबा. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सतीशरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
ह्या आमच्या दंदने काकी. हा, आता ह्या तुम्हाला एक चांगला उखाणा घेऊन सांगणार आहेत. हे घ्या, पहिलं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज ह्यांच्या सुनबाई काय आल्या नाही, त्या एकट्याच आल्या, तर म्हटलं आता एकासाठी दोघींनी उखाणा घ्यायचा. चल,
अशोकवनात लावल्या तुळशी, अशोकवनात लावल्या तुळशी, दिलीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
खरंच चांगला ना.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
आता आमच्या दे- शेवटच्या दोन सवाशणी आल्या आणि आमच्या आता हळदी कुंकूची सांगता पण झाली. पण काय झाला, थोडं आवाजाचो आवाजाचो प्रॉब्लेम
टेक्निकल एरर.
प्रॉब्लेम झालं.
झालो, म्हणून आता परत तुमका परत सांगू गोया ना, बाय बाय नाही केलं तर तुम्ही रागावशाल. <laughs> तो व्हिडिओ कसं वाटलो तो कमेंट मध्ये नक्की सांगा.
असं ह्यो आमचो हळदी कुंकूचो प्रोग्राम.
खयचो उखाणो आवडलो, खयची आठवण आणि तुमका काय आवडत आता मी ते ओळखलंयच आहे, तुम्ही पण आवर्जून कमेंट मध्ये सांगा काय आवडला तर या हळदी कुंकू मध्ये. आणि तुम्ही जर करत असाल तर आमका पण नक्की बोला. हो, लांब असाल तर काय झाला, आम्ही येऊ परत या तिघातला याच तरी येत.
याक तरी येऊ, पण येऊ.
चला, लाईक,
असा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नेहमी हसत राहा आणि गोड गोड बोलत राहा
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
आणि जय श्रीराम.
रथसप्तमी, अरे रथसप्तमी कधीपर्यंत आहे?
हा,
महिनोभर असा.
महिनोभर असा घाबरा नको, आरामात करा.
आरामात.
हा.
<laughs>